हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि आज आहे रविवार, तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. आज सुरुवात केलेली आहे नाश्त्यापासून. आज घरी कोणी नाही आहे, ऐश्वर्या, विकास आणि विकासचे पप्पा गावी गेलेले आहेत. तर आज मी आणि अक्षयच घरी आहे. तर आत्ता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आत्ता नाश्ता करणार आहे. तर नाश्ता आज जास्त काही वेगळा नाही आहे, पोहेच करणार आहे. तर त्याच्यासाठी मी आलेली आहे किचनमध्ये. तर आधी थोडंसं किचन आवरून घेते आणि मग नाश्ता करते. तर या तुम्ही पण नाश्ता करायला.
तर आता किचनमध्ये आहे, मी किचनमध्येच आहे आणि तिथूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. किचन साफ करते म्हणजे भांडे वगैरे लावायचे होते, चहा वगैरे केलेला, दूध वगैरे तापलं होतं, ते थोडं फक्त आवरायचं होतं, म्हणजे काही स्वयंपाक वगैरे झालेला नव्हता, पण चहा दूध वगैरे हेच ते केलेलं, तेच भांडे होते तेच आवरत होते. आणि अक्षय म्हटला होता नाश्ता बाहेर करतो, पण तो अचानक काम असल्यामुळे घरी आला. मग अचानक नाश्ता काय करायचा, तर मग अचानक पटकन होणारा किंवा झटपट होणारा जो नाश्ता असतो आणि ऑल टाईम फेवरेट म्हणूया आपण, हा जो नाश्ता असतो तो म्हणजे पोहे. तर मग मी पटकन पोहे केले आणि छान लागतात पोहे. आणि जरी एखाद वेळी पोहे थोडे क कमी चवीचे झाले तरी पण असं कोणी म्हणत नाही की परत कधी पोहे करू नको, <laughs> कारण असं होऊच शकत नाही की कोणी असं म्हणेल. बाकीचा कुठला पदार्थ केला तर तो परत कधी करू नको असं म्हणू शकतं, पण पोह्याला कोणी असं म्हणू शकत नाही. म्हणून मी पटकन असे पोहे केले, त्याला पोहे दिले. आणि आता पोह्यात पण भरपूर सारे प्रकार आहेत. तर्री पोहे आहेत, बटाटा पोहे, कांदा पोहे, मटार पोहे, तर हे सारे पोह्यांचे प्रकार आहेत. पूर्वी फक्त कांदा पोहेच असायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण मुलीला बघायला जातो तेव्हा हा कांद्या पोह्याचा छान नाश्ता असतो, हे प्रत्येकालाच माहीत आहे. आणि त्याच्यासोबतच मी आंबा पण त्याला चिरून दिला. आणि त्याला नाश्ता दिल्यानंतर बाई पण आली होती तोपर्यंत. मग मी म्हटलं थोडं हे फरशी पुसायच्या अगोदर जी काय आहे ती आपलं डस्टिंग किंवा साफसफाई असते ती जर करून घेतली तर मग घर एकदम स्वच्छ आणि क्लीन वाटतं. म्हणून मग मी म्हटलं तिचं झाडून पुसून व्हायच्या अगोदर ती वरतून पुसून येत होती तोपर्यंत म्हटलं खालचं टेबल वगैरे आपण ते आवरून थोडंसं स्वच्छ करून घ्यावं. कारण मग एकदा झाडून पुसून घेतलं की परत झटकायचं, झाडायचं, धूळ टाकायची खाली, मग ते परत साफ करायचं. तर त्याच्यापेक्षा मी असंच करत असते की बाई I जे पण काही डस्टिंग वगैरे करायचं असेल तर बाई यायच आली की फरशी पुसायच्या अगोदरच हे सगळं करून घेत असते. इवन मला असं वाटतं की कपडे वगैरे जे आहेत ते पण बाहेर बाई यायच्या अगोदर काढले गेले पाहिजेत बाथरूममधून, कारण पाय वगैरे खूप दिसतात जर आपण बाथरूममध्ये सारखं सारखं ओल्या ओल्या पायाने गेलो किंवा आलो तर फरशीवर तसेच ते पाऊल दिसतात म्हणून. तर मी टेबल वगैरे छान कोलींनी साफ करून घेतलं आणि नंतर टेबल क्लॉथ वगैरे काढून घेतलं. आणि इथं बघा मी जे हँडवॉशचं पाऊच होतं त्याच्यातलं हँडवॉश संपलं होतं, पण मी त्याच्यातलं दाबून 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 हँडवॉश काढत होते. तर मला अशी सवय आहे, मला वाटतं ही प्रत्येक गृहिणीला सवय असते आणि असेल कदाचित, कारण त्याच्यातलं पूर्णपणे काढून घेतल्याशिवाय पैसा वसूल जो म्हणतो ना आपण, ते तसं पूर्ण काढून घ्यायचं आणि नंतरच फेकून द्यायचं. कुठलीही तोंडाला लावायची क्रीम असू दे किंवा हँडवॉश असू दे किंवा मग कोलगेट असू दे, तर सगळं काढून घ्यायचं आणि मगच फेकून द्यायचं. आणि यालाच निगुतीचा संसार असं म्हणतात. तर असं मला तर कुणी काही म्हणजे माझी आई आजी तर नाही आहे, पण मी असं लहानपणी ऐकलेलं आहे की गृहिणीला म्हणजे बाईला संसार करताना कोंड्याचा मांडा करता आला पाहिजे, तर संसार नीट आणि व्यवस्थित होतो. तरच तेच मग आपल्याला जर निगुतीने करायची किंवा व्यवस्थित वस्तू वापरायची जर सवय असेल तर संसार व्यवस्थित होतो. आणि दुसरं म्हणजे की असं आपण म्हणतोच की उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, तर तशा प्रकारे आपण प्रत्येक गोष्टीचा उपयोग करून घेतलेला पाहिजे. तर आणि नंतर बघा ही किचन मी साफ केलेलं आहे आणि अजूनही त्याचा मी वापर करणारच आहे. तर ते जे राहिलेलं आहे थोडं त्याने मी बेसिन पूर्ण धुवून घेतलं आणि खूप स्वच्छ निघालं. त्याच्यात परत पाणी टाकलं आणि त्याच्यात मी आता ती डेटॉलचा जो स्प्रे होता तर त्याच्यात मी पाणी टाकून मी तो भरून घेणार आणि त्याचा नंतर वापर किचन ओटा साफ करण्यासाठी करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे हँडवॉशचं पाऊच धुवून मी या स्प्रे बॉटलमध्ये भरलं आणि त्याच्यात अगोदरच डेटॉल होतं, तर हे मी जे आहे ते मी किचनसाठी वापरते स्वच्छ करण्यासाठी. याच्यात तुम्ही विनेगर ॲड केलं तर हे चिलटं माशा याच्यासाठी पण फार फार उपयुक्त आहे. तर पावसाळ्यात छान आहे हे.
हे पाणी जे आहे ना, तर हे पाणी मी ह्या सिंकमध्ये गरम झालं की याच्यात ओतणार आहे. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, पावसाळ्यात जी चिलटं किंवा माशा बसतात किंवा येतात तर त्या येत नाहीत किंवा कमी होतात. असं रोज रात्री जर आपण हे गरम पाणी सिंकमध्ये जर टाकलं तर फार चिलटांचं प्रमाण कमी होतं. आणि मग मी पावसाळ्यात तर हे करतच असते, दुपारी आणखीन रात्री झोपताना गरम पाणी सिंकमध्ये टाकतच असते. मग ह्या घासण्या पण आपल्या साफ करायच्या एक दोन तीन दिवसातून तरी. किचनचं वाईप म्हणा, घासणी म्हणा, हे पण गरम पाण्यात असं उकळून ठेवलं की त्याच्यात पण म्हणजे काय बॅक्टेरिया वगैरे असेल तर ते साफ होतं आणि त्याच्यावर पण चिलटं वगैरे बसत नाही किंवा माशा वगैरे जास्त होत नाहीत. कारण पावसाळ्यात आपण जेवढी जास्त स्वच्छता ठेवू तेवढं चांगलं आहे. आणि माशांचा आणि चिलटांचा प्रकार फार असतो, त्याच्यासाठी स्वच्छता ही ठेवावीच लागते.
तर भांडे वगैरे घासून झालेले आहेत आणि किचन पण बघा साफ झालेलं आहे. पाणी उकळत आहे आणि हे पण गरम झालेलं आहे. तर हे बंद करून ठेवते. इथं पाणी उकळलं ना की मी या सिंकमध्ये टाकते. आणि यानेच मी आता किचन साफ करून घेतलं. हे डेटॉल होतं याच्यात आणि मी हँडवॉशचं राहिलेलं होतं तर ते टाकलं आणि यानेच किचन साफ करून घेतलं. मशीनचा आवाज खूप येतो. आणि हे एक आहे किचनसाठी अर्बन वाईपचं प्रोडक्ट आहे, ते ऐश्वर्याने मागितलेलं आहे ॲमेझॉनवरून. तर ते साडेतीनशे का चारशे रुपयाचं आहे. प्राईस डिटेल मला फिक्स माहीत नाही आहे, पण हे याच्यासाठी छान आहे. चिकटपणा किचनचा किंवा चिमणी वगैरे जे पॅनल असतात चिमणीचे ते साफ करण्यासाठी, जास्ती चिकटपणा कुठे येतो तर त्याच्यासाठी आहे. हे छान आहे. थोडा एक पाच एक पाच दहा मिनटं हे स्प्रे करून ठेवायचं आणि नंतर वाईप करायचं, तर छान निघून जातं याने. ही काही जाहिरात वगैरे नाही आहे, पण आणलं होतं चांगलं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे, जर कोणाला मागवायचं असेल तर. आणि आता हे पाणी उकळलेलं आहे, तर मी बघा टाकते इथं सिंकमध्ये पाणी आहे. बघा हे पाणी उकळले उकळले आता हे पाणी इथे इथे सिंकमध्ये टाकते. तर वाफ बाहेर जाते आणि आता याच्यावर एक एक कमीत कमी तासभर तरी थंड पाणी टाकायचं नाही आणि नंतर मग तुम्ही वापरू शकता. तर सगळ्यात बेस्ट आहे रात्री झोपायच्या अगोदर आपण हे पाणी टाकायचं, म्हणजे भरपूर सारा फरक पडतो. तर मी असंच करत असते पावसाळ्यात, तर तुम्ही पण नक्की करून बघा. तर असा होता हा माझा व्हिडिओ आणि कसं मी किचन साफ केलं तर ते तुम्ही पाहिलं. आणि जर जास्तच चिलटं असतील तर किचन ओटा साफ करताना धुवायचा, तो पुसून नाही घ्यायचा, पाण्याने पूर्ण स्वच्छ करायचा. आणि जर जास्तीच चिलटं असतील तर ओटा आहे ना तो गरम पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे बिलकुल चिलटं येणार नाहीत. आणि जेव्हा आपण सिंकमध्ये जेव्हा उकळलेलं पाणी टाकतो तर त्याच्याखाली तुमच्या घासण्या किंवा किचन वाईप किंवा इतर काही ज्या आपण वापरतो त्या गोष्टी ठेवल्या ठेवून त्याच्यावर गरम पाणी टाकायचं, म्हणजे चिलटाचं प्रमाण खूप कमी होतं. तर तुम्ही हे करून बघा, तुम्हाला
काय फरक जाणवतो का ते पण मला नक्की सांगा. आणि प्रत्येक गृहिणी हा संसार खूप नीटनेटकाच करत असते, खूप निगुतीनेच करत असते. कोणाला परिस्थिती शिकवते, कोणाला वेळ शिकवते, कोणाला आई शिकवते, तर कोणाला सासू शिकवते. तर त्याच पद्धतीने मलाही माझ्या सासूने एक गोष्ट सांगितलेली आहे, तर ती म्हणजे कधीही उतायचं नाही, मातायचं नाही, आणखीन कितीही आलं तरी माजायचं नाही आणि एखादी वेळ आली किंवा परिस्थिती आली तर गरिबीला कधी लाजायचं नाही. ही त्यांची जी शिकवण आहे ती मला खूप म्हणजे शिकवलेली आहे, तर ती मला पटते आणि मी तसंच वागते कारण मला ती पटते म्हणून. तर असा होता आजचा थोडा म्हणजे हलका फुलका व्हिडिओ. आणि खरं तर आज कोणी नव्हतं घरात म्हणून थोडंसं बोर पण होत होतं आणि शांत शांत पण वाटत होतं, पण तरी पण एक व्हिडिओ केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.